नमस्ते, संतोष अस्वले, विरगाव. सर, 5 वर्षापासून आम्ही भवानी माता मंदिराच्या सभामंडपासाठी आपल्याकडे वेळोवेळी हे केलं. तो सभामंडप आपण मंजूर पण केला. वर्ष हा देवीचा वर्ष झालं आपल्या हस्ते नारळ फुटला.
वरचा देवीचा का?
सौरभ धुमाळ म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, तो 4 ते 5 वेळा येऊन गेला, पण अजून तो कामच करत नाही. असे
देवीचा सभा मंडप विरगाव, वरती काही भवानी माता मंदिर, डोंगराचा मंडप आहे तो ना. अरे तो कोण ठेकेदार आहे? काय करावर लोक, त्या लोकांनी पदरचा रस्ता केला का बरं? ठेकेदार ऐकत नाही तुम्हा लोकांना. संगमनेरचा कोणतरी ठेकेदार आहे, बरोबर का?
सौरभ धुमाळ म्हणून कुठला तो माहीत, सौरभ धुमाळ.
सौरभ धुमाळ. कोण सौरभ धुमाळ आहे? का बरं काम करत नाही? हा नाही नाही, द्या यांच्याकडे हे द्या, सॉरी. हा बोला, कधीच आहे याची वर्क ऑर्डर? पुढे या ना, मला मागं वळायची वेळ आली फार. हा, काय अडचण आहे त्या सभा मंडपाला?
कार्यारंभ आदेशाची गडबड झाली होती साहेब, म्हणजे ते
नाही नाही, कार्यारंभ काय त्याची वर्क ऑर्डर झाली नव्हती का?
नाही, वेगळ्या कामाची त्याच्या कार्य म्हणजे शिफारस वेगळ्या कामाची होती.
आता काय पोझिशन आहे?
आता चालू करतोय तो या महिन्यात.
कधी काम नाही, मला एक सांगा, मी अजूनही तुम्ही खोटी उत्तरं देऊ नका, मी याची शहानिशा घरी गेल्यावर करणार आहे.
हो सर.
जो पहिला ठेकेदार होता त्याने, मी सांगतो का इलेक्शनच्या आधी नारळ फोडला होता, त्याच्यानंतर कामाला काय अडचण आली?
हो.
काय एवढं एक वर्ष काय अडचण आली? आता नोव्हेंबरला एक वर्ष होईल त्या, म्हणजे नारळ फोडून तर एक वर्ष होऊन गेलंय, एवढे दिवस काय अडचण आली?
नाही, त्याच्या कार्यारंभ आदेशमध्ये थोडासा बदल झाला होता
त्या मॅडम कोण आहेत? मॅडम होते ते पाहायला,
मॅडम.
काय अडचण आली त्या कामाला? बोला.
कार्यारंभ आदेशामध्ये चूक झाली होती सर, तर मग ते रेक्टिफाय केली.
हा नाही मॅडम, आपण मला आठवतंय की साधारणतः जुलै ऑगस्टच्या दरम्यान कधीतरी ना हे फोडला होता.
हो सर.
मग एक वर्ष का बरं एवढा दिरंगा?
मग एप्रिल 25मध्ये सर त्याची वर्क ऑर्डर फायनल झाली.
हा मग
आत्ता विशाल चौधरीकडे काम आहे सर ते.
बर,
तर त्याने मध्यंतरी ऑफिसला पत्र दिलं की ते वरती आहे, मला परवडत नाही.
तो कायमचा ब्लॅकलिस्टेड करा, परत टेंडर करायची वेळ आली तरी चालेल, कायमचा ब्लॅकलिस्टेड करा आणि दुसऱ्या माणसाला काम द्या.
चालेल सर. चालेल सर.
असा माणूस बिलकुल कामात नको आपल्याला. नाही नाही नाही, ऐक ना राजा, असंही त्यानं उशीर केलाय ना, महिनाभर उशीर होईल, ठेकेदारच बदलून टाकू ना आपण. करा तसं, हा तसं करा. हो, म्हणजे जे नाद आणि हे बा, ज्या एजन्सीनं कामं करायला नकार दिलाय, दिरंगाई केली, ह्या परत एजन्सी आल्या नाही पाहिजे.
त्याला आम्ही नोटीस आपण दिलेल्या आहेत साहेब, 2 वेळा नोटीस.
म्हणजे नोटीस नाही, मला ते परत काम करणार नाही माझ्या तालुक्यात. ह्या लोकांना म्हणजे मला एक सांगा ना की सकाळपासून ही लोक येऊन बसलेत, अरे काय चाललंय काय नेमकं?
पुढच्या महिन्यात.
तर आम्ही 4-5 लाख रुपये घालून रस्ता पण केला चांगला.
हा, यांनी पैसे घालून रस्ता केला त्या देवीपर्यंत.
हो ना, मी आलो पण होतो.
मला तो ठेकेदार नाही पाहिजे. म्हणजे काय काय त्याला करायचं ते करू द्या, त्याला परत काम नाही म्हणजे नाही. चल ठीक आहे, ओके.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.